नमस्कार, मी गुरुप्रसाद, तुम्ही Lokmat पाहताय आणि आजची न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे माझा सहकारी अश्विन आणि आजची न्यूजमध्ये आपण बोलतोय अर्थात रवी राणा आणि navneet rana यांच्याविषयी. आणि या स्क्रीनवरती दिसतंय की एकाला त्रास आणि दुसऱ्याला आस. navneet rana आणि रवी राणा यांच्यासाठी आजचा दिवस म्हणजे इतक्या दिवसांनंतर, कधी त्यांना अटक झाली होती?
साधारण 10 दिवसांनंतर म्हणताय.
23, हा म्हणजे 23 एप्रिलला साधारण त्यांना अटक झाली होती. त्यानंतर आत्ता म्हणजे 11-12 दिवस होऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर आज फायनली राणा दाम्पत्यासाठी एक दिलासा घेऊन येणारा दिवस हा उगवला. navneet rana आणि रवी राणा यांना जामीन मंजूर झाला. मुंबई सत्र न्यायालयानं आज जो निर्णय दिला त्यात राणा दाम्पत्याला जामीन मिळाला, पण यात काही अटी आणि शर्थी या घालण्यात आल्या. सशर्त जामीन हा राणा दाम्पत्याला मिळाला, पण त्याच्यानंतर सुद्धा राणा दाम्पत्याच्या अडचणी काही संपलेल्या नाहीयेत. उलट नव्या अडचणी सुरू झाल्यात की काय असा प्रश्न आता अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. याची काही कारणं आहेत. कारण एकीकडं राणा दाम्पत्यांना जामीन मिळतो, लगेच पुढच्या काही मिनिटात राणा दाम्पत्याच्या घरी हे अधिकारी जाऊन पोहोचतात. दुसरीकडे रवी राणा जे आता अर्थात तळोजा जेलमध्ये आहेत, तिथनं कधी बाहेर पडणार असा प्रश्न होता. तर रवी राणा यांची आजची रात्र सुद्धा ही जेलमध्येच जाणार आहे आणि जामीन मिळालेला आहे तरी सुद्धा आजची रात्र रवी राणा यांना जेलमध्येच घालवावी लागणार आहे.
जामीन मिळूनही
आणि याला जे कारण आहे ते कारण सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. तर दुसरीकडे navneet rana ज्या आता मला वाटतं एक 2-3 दिवसापासून अशी विनंती करत होत्या वारंवार जेल प्रशासनाला की त्यांना लादीवर झोपवलं जात आहे, त्याच्यामुळे त्यांना जो मणक्याचा त्रास आहे तो आणखी बळावलेला आहे आणि त्यामुळे त्यांना वैद्यकीय उपचार मिळावेत. तर आज नेमकं ज्या वेळेला त्यांना जामीन मिळणार त्याच दिवशी त्यांना जे जे रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं, जी त्यांची मागणी होती त्यासाठी जे जे रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आणि तिथं त्यांच्यावरती उपचार करण्यात आले आणि फायनली 5:30 वाजता त्या तिथनं निघाल्या जे जे हॉस्पिटलमधनं आणि त्या घरी गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता रवी राणा जे आहेत ते अजूनही लटकलेलेच आहेत, म्हणजे त्यांना जामीन मिळालेला आहे पण आजची रात्र ही त्यांना तुरुंगातच काढावी लागणार आहे. आणि याच्या मागे काय इंटरेस्टिंग घडामोडी आहेत हे आपण जाणून घेऊ. अश्विन.
नक्कीच आज त्यांना जामीन मिळाला. मुंबई सत्र न्यायालयात त्यांनी जो जामिनासाठी अर्ज केला होता त्यावर सुनावणी ही कालच झाली होती, परवाच झाली होती. पण त्यानंतर आज जो निर्णय येणार होता तो शेवटी निर्णय आला. तर जामीन त्यांना काही अटींवर जामीन दिला, म्हणजे या अटी खूप महत्त्वाच्या आहेत. जर या अटींचं उल्लंघन झालं तर राणा दाम्पत्य पुन्हा तुरुंगात जाऊ शकतं. त्यामुळे त्या अटी जामीन मंजूर करताना ज्या घालून दिल्यात त्या काय आपण पाहूया. तर राणा दाम्पत्याला असं सांगितलं गेलंय की तुम्ही माध्यमांशी बोलू नका. एकूणच जे प्रकरण आहे सध्याचं,
म्हणजे आम्हाला त्याचा काही प्रतिक्रिया देणार नाहीत.
हो, आम्हाला काही प्रतिक्रिया देणार नाहीयेत, जर दिल्या तर ते अडचणीत येऊ शकतात. हे जे प्रकरण आहे आणि एकूणच जी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे यावर तुम्ही माध्यमांशी काहीच बोलू नका, अन्यथा तुमच्यावर कारवाई होईल. त्यात एक अट अशी पण आहे की तुम्ही ज्या गोष्टींमुळे तुम्ही तुरुंगात आलात, ज्या गोष्टींमुळे तुम्ही अडचणीत आलात, त्या गोष्टी पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्या. म्हणजेच हनुमान चालिसाचं पठण जे ते करणार होते किंवा एकूणच त्या विषयावर तुम्ही परत बोललात किंवा परत त्यावर प्रतिक्रिया दिली किंवा पुन्हा तेच करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर तुम्हाला पुन्हा कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागेल असंही ते म्हणालेत. त्यानंतर कायदा सुव्यवस्थेला वेठीस धरू नका, छेडछाड जे जे काही पुरावे आहेत किंवा जे काही व्यक्ती आहेत त्यांच्याशी तुम्ही छेडछाड किंवा त्यांच्या कुठेतरी धमकावण्याचा प्रयत्न किंवा असं काही तुम्ही करू नका, जेणेकरून जी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे ती न्याय प्रविष्ट वाटेल. त्यामुळे ते एक त्यांना सांगून दिलंय की कुठल्याही प्रकारच्या पुराव्याशी तुम्ही छेडछाड करू शकत नाहीत. आणि एकूणच 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर दोघांना जामीन मंजूर केला, म्हणजे 50-50 हजार. त्यामुळे एकूणच काही अटी घालून दिल्या, ज्या अटीच अशा आहेत की कुठेच राणा दाम्पत्य जे चर्चा आहे की ते बाहेर आल्यावर पुन्हा या गोष्टींवर भाष्य करतील, पुन्हा हनुमान चालिसाचं पठण हा मुद्दा उकरून काढतील, पुन्हा सरकारवर टीका करतील किंवा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर टीका करतील, तर हे होणार नाही ही काळजी न्यायालयाने घेतली आहे आणि त्यानंतरच त्यांना जामीन मंजूर केला आहे. जर या अटींचं पालन,
पण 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 इथं एक गोष्ट अशी आहे, जर या अटींचं पालन झालं नाही तर हा जामीन रद्द होऊ शकतो.
हा जामीन रद्द होईल.
आणि म्हणूनच आपण पोलमधनं हा प्रश्न आपल्या प्रेक्षकांना विचारतोय की आता राणा हे ठाकरेंना आव्हान देतील का, असा आपला प्रश्न आहे. आतापर्यंत 419 प्रेक्षकांनी आपलं मत हे चॅटबॉक्समध्ये आपण जो पोल क्रिएट केला आहे त्यामध्ये नोंदवलेला आहे आणि 65% आपल्या प्रेक्षकांना असं वाटतंय की राणा आता ठाकरेंना आव्हान देणार नाहीत. तर 29% आपल्या प्रेक्षकांचं असं मत आहे की हो, राणा दाम्पत्य म्हणजे navneet rana आणि त्यांचे पती ravi rana जे अद्यापही जेलमध्ये आहेत ते आता पुढच्या काही दिवसात जेव्हा ते बाहेर येतील उद्या, तेव्हा ते ठाकरेंना आव्हान देतील असं वाटणाऱ्यांची संख्या ही 29% आहे. तर 6% आपले प्रेक्षक म्हणतात की सांगता येत नाहीये. पण इथं प्रश्न हाच आहे की आता राणा हे जेव्हा जेलमधनं बाहेर येतील तेव्हा ते नेमकं करतील काय? आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट जी समोर घेते ती म्हणजे भाजपचे नेते किरीट सोमय्या जे राणा दाम्पत्याला ज्या वेळेला नोटीस बजावण्यात आली, पोलीस स्टेशनला नेण्यात आलं तेव्हा बाहेर पडलेले होते, त्यांच्यावरती सुद्धा ज्या वेळेला हल्ला झाला, आता ते किरीट सोमय्या चॅलेंज देत आहेत. ते म्हणतात की आता मी जसे राणा दाम्पत्य घरी येतील, त्यांच्या खारमधल्या घरी येतील, तसा मी त्यांना भेटायला जाणार आहे. त्याच्यामुळे किरीट सोमय्या एकीकडे राणांच्या समर्थनार्थ त्यांची भेट घेण्यासाठी म्हणून आपल्याला जाताना दिसत आहेत, दुसरीकडे राणांसाठी कोर्टानं घालून दिलेल्या या सगळ्या नियम, अटी आणि शर्थी आहेत आणि त्या जर का पूर्ण झाल्या नाहीत तर त्यांचा जामीन रद्द होऊ शकतो.
यात एक गोची अशी आहे की जर किरीट सोमय्या त्यांना भेटायला गेले आणि ते साहजिकच त्यांची चर्चा होईल, जी बंद खोलीत चर्चा असेल, पण किरीट सोमय्या यांनी जर याच मुद्द्यावर बाहेर येऊन सांगितलं की मला राणांनी असं सांगितलं तसं सांगितलं, तिथे सुद्धा कोर्टाने ज्या अटी घालून दिल्यात त्यानुसार कुठेतरी राणांचीच अडचण होऊ शकते, हा देखील मुद्दा आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे जरी नेते भेटायला आले किंवा भाजपचे नेते भेटायला आले, समर्थन करायला आले किंवा सांत्वन करायला आले की जो तुमच्यावर एकूणच जो प्रकार घडला, तर राणांनी जरी सांगितलं तरी बाहेर आल्यावर त्या नेत्यांना सुद्धा काळजी घ्यावी लागणार.
हम्म.
त्यामुळे एकूणच न्यायालयाच्या या अटींमुळे नेत्यांची सुद्धा गोची होणार आहे.
अर्थात
आणि जो एक म्हणजे आपण म्हटलं की रवी राणा जे आहेत त्यांना जामीन मिळूनही,
आपल्याकडे एक तो व्हिडिओ आहे, आपण तो प्ले करूयात. जेलच्या बाहेरचा व्हिडिओ आहे, म्हणजे प्रेक्षकांना समजायला सोपं जाईल की नेमकं काय घडलं होतं. जेलच्या बाहेरचा एक जो व्हिडिओ समोर आला आहे त्याच्यामध्ये एक जेलचा जो कर्मचारी आहे तो पोस्टामधनं काहीतरी काढताना दिसतोय, पोस्टाच्या पेटीमधनं.
मी आधी तांत्रिक गोष्टी सांगतो तुम्हाला तो व्हिडिओ बघण्याआधी की मुंबईच्या सत्र न्यायालयाने यांना जामीन जरी दिला तरी त्या जामिनाची एक प्रत असते, ती प्रत त्या कारागृहात जात असते.
हां, प्रत. हम्म.
तर तळोजा कारागृहात जे आहेत त्या पत्रपेटीमध्ये ती प्रत गेल्यानंतर, ती पत्रपेटी उघडल्यानंतर तो जामीन म्हणजे जामिनाची प्रत जी असते त्यानुसार त्यांना सोडलं जातं.
हम्म.
पण जामिनाची जी प्रत आहे ती त्या पत्रपेटीत 5:30 पर्यंत म्हणजे पोहोचली नव्हती, त्यामुळे ती 5:30 पर्यंत उघडण्याची एक शेवटची हे असते, वेळ असते, त्यामुळे ऑर्डर कॉपी जेलपर्यंत पोहोचू शकली नाही.
हम्म. हम्म. वेळ असते.
या गोष्टींमुळेच रवी राणा हे तुरुंगात लटकलेले आहेत. म्हणजे कागदोपत्री किंवा तांत्रिक गोष्टींमुळे ते अडकलेत.
हम्म.
तसा त्यांना जामीन मंजूर झालाय, ते बाहेर सुटले पाहिजेत किंवा ते बाहेर आले पाहिजे होते, पण तांत्रिक गोष्टींमुळे ते अडकलेत.
पण ही गोष्ट सुद्धा एक फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आता इथनं मुंबई सत्र न्यायालयापासनं समजा तळोजा जेलपर्यंत, तर तळोजालाच ती कॉपी पोहोचणं अपेक्षित होती आणि निकाल हा सकाळी आलेला आहे आणि 5:30 वाजेपर्यंत त्या पत्रपेटीमध्ये तिथल्या ती कॉपी असणं अपेक्षित होतं. पण इतक्या वेळामध्ये ती कॉपी कशी काय तिथं पोहोचू शकली नाही, हा सुद्धा एक काय म्हणतात चर्चा निर्माण करणारा भाग आहे. कारण मग इथं लोकांच्या मनामध्ये काही शंका अशी उपस्थित होते की हेतुपूर्वक ती जी कॉपी आहे किंवा ती जी प्रत आहे ती पोहोचू नये असं काही प्रयत्न झाले की काय, म्हणजे रवी राणा यांचा आणखी एक दिवस जेलमधला मुक्काम वाढावा म्हणून काही कोणी प्रयत्न केले गेले की काय, असा सुद्धा जो प्रश्न आहे तो उपस्थित होतो. त्यामुळे एक व्हिडिओ जो समोर आलेला आहे तो व्हिडिओ सांगतोय की पोलीस म्हणजे तिकडचा जो नियम आहे जेल प्रशासनाचा त्याच्यानुसार 5:30 वाजता जी पत्रपेटी आहे जेलच्या बाहेरची, जिथे साधारणपणे अशा प्रती येत असतात, कॉपी येत असतात, ती उघडण्याची वेळ असते. म्हणजे 5:30 पर्यंत जर एखादी प्रत आली तर त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते आणि जो कोणी कैदी आहे ज्याला जामीन मिळालेला आहे त्याची मुक्तता केली जाते. पण इथं झालं असं की 5:30 वाजेपर्यंत सुद्धा ती प्रत काही तळोजा जेल प्रशासनापर्यंत पोहोचली नाही. म्हणजे जेव्हा 5:30 वाजता त्या कर्मचाऱ्यानं या पेटीमध्ये जामिनाची प्रत आली आहे का बाबा म्हणून बघण्यासाठी त्यांनी ती पेटी उघडली शेवटची 5:30 वाजता, तेव्हा ही जामिनाची प्रत नव्हती आणि त्याच्यामुळे आता रवी राणा यांना आजची आणखी एक रात्र ही जेलमध्येच राहावं लागणार आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर navneet rana यांच्या अडचणी सुद्धा वाढल्या. म्हणजे एकीकडे रवी राणा यांना अजूनही आस आहे जेलमधनं बाहेर पडण्याची, त्यांना जामीन मिळाला आहे, पण अजूनही तांत्रिक गोष्टींमुळे ते रखडलेत.
आणि अजून एक गोष्ट आहे की ह्या पण रखडल्यात.
या पण रखडल्यात.
अशी माहिती येते की ज्या प्रकारे यांची जी प्रत आहे ती पोहोचली नाही आहे, तर तांत्रिक बाबीत याही अडकलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आजची रात्र म्हणजे ज्या भायखळा जेलमध्ये त्या आहेत त्या जेलमध्येच राहणार आहेत.
अच्छा, हां,
त्यामुळे दोघेही उद्या सकाळी बाहेर पडतील असं सध्या तरी दिसतंय.
अच्छा, म्हणजे रवी आणि navneet rana यांच्या बाबतीत जी आज गोष्ट घडली ती म्हणजे त्यांचा एक व्हिडिओ समोर आलाय, त्यांचाही व्हिडिओ आपण प्रेक्षकांना दाखवूया. म्हणजे navneet rana हे जेलमधनं इतके दिवस राहिल्यानंतर जेव्हा बाहेर पडल्या तेव्हाचा काय म्हणतात, तेव्हाची त्यांची स्थिती नेमकी कशी होती हे या व्हिडिओमधनं आपण बघू शकू. म्हणजे तो जो व्हिडिओ समोर आला एका गाडीमधला तो व्हिडिओ आहे. navneet rana यांच्या अवतीभोवती आपल्याला पोलीस बघायला मिळतात, मागे ॲम्ब्युलन्सच्या गाड्यांचा आवाज आहे आणि navneet rana या म्हणजे अगदीच काय म्हणूयात आपण, त्यांची जी अवस्था आहे ती पाहवत नाही आहे.
अवस्था
म्हणजे navneet rana यांचा आजार बळावला आहे असं वारंवार त्यांच्या वकिलाकडनं त्यांनी जे पत्र लिहिले त्याच्यावरनं सांगितलं जात होतं, पण नेमकी राणा यांची अवस्था कशी झालेली आहे हे आपल्याला त्या व्हिडिओमधनं बघता येईल. हा तेव्हाचा व्हिडिओ आहे जेव्हा साधारणपणे एक 11:30च्या सुमारास navneet rana यांना, 11:30 किंवा 1:30 मला वाटतं, 1:30 वाजताच्या सुमारास, हां, त्या सुमारास navneet rana यांना मुंबईतल्या जे जे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
1:20
त्या मुंबईतल्या भायखळा तुरुंगामध्ये होत्या आणि तिथनं त्यांना जे जे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, कारण 2 दिवसांपासून त्यांच्या वकिलांनी सातत्यानं जेल अधीक्षकांकडे तक्रार केलेली होती की navneet rana यांना फरशीवर झोपायला लावलं, त्यांना फरशीवर बसायला लावलं आणि त्याच्यामुळे त्यांना जो काही मानेचा किंवा मणक्यांचा त्रास होता तो बळावला आणि त्याच्यामुळे त्या संबंधातल्या काही टेस्ट करण्यासाठी navneet rana यांना परवानगी मिळावी असं पत्र जे आहे ते देण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आज navneet rana यांना जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. तिकडे त्यांच्या काही टेस्ट या OPD विभागामध्ये करण्यात आल्या, त्या टेस्ट करून त्याच्यावरती योग्य ते उपचार करून navneet rana या 5:30 वाजता जे जे रुग्णालयामधून निघाल्या अशी माहिती जी आहे ती आता आपल्यापर्यंत पोहोचतोय. आणि अश्विननं आता जी माहिती सांगितली त्याच्यानुसार navneet rana यासुद्धा काही तांत्रिक कारणांमुळे आजची रात्र ही कदाचित जेलमध्येच घालवणार आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे रवी राणा यांच्या बाबतीत घडलंय हां,
दोघांच्या बाबतीत सारखंच घडलंय. जी रिलीज ऑर्डर आहे तीच पोहोचली नाही, त्यामुळे दोघांच्याही बाबतीत सेम सारखंच घडलंय. त्यामुळे दोघांनाही तुरुंगातून बाहेर येण्यासाठी उद्याची सकाळ उजाडणार आहे गुरु.
अर्थात त्यामुळे राणा दाम्पत्यासाठी उद्याची सकाळ महत्त्वाची असणार आहे. जसा आजचा दिवस हा निकालाच्या दृष्टीनं, निर्णयाच्या दृष्टीनं रवी राणा आणि navneet rana यांच्यासाठी महत्त्वाचा होता, तसाच आता उद्याचा दिवस त्यांची तुरुंगातनं मुक्तता प्रत्यक्षात होणार का याच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि याच्यात आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे अश्विन.
त्याआधी एक मी प्रश्न घेतो फक्त की विठ्ठल बाजड म्हणून आहे, ते विचारतायत की राणा दाम्पत्यांना फक्त या प्रकरणामध्ये बोलण्यास बंदी घातली आहे, मग दुसऱ्या विषयाबद्दल ते बोलू शकतील का? तर याचं उत्तर असंच आहे की या प्रकरणात त्यांनी बोलायचं नाहीये किंवा बोलल्यावर त्यांच्यावर कारवाई होऊ शकेल, पण दुसरे विषय बोलताना सुद्धा कुठेतरी याच विषयाला धक्का लागला गेला किंवा जसं की उल्लेख झाला किंवा एकूणच ज्या प्रकारे त्यांच्यावर कलमं लागली आहेत की समाजांमध्ये तेढ निर्माण करणं किंवा एकूणच प्रक्षोभकपणे बोलणं किंवा सत्ता उलथून जाईल, म्हणजे राजद्रोहाचा जो गुन्हा दाखल झाला की सत्ता उलथून जाईल यासाठी काहीतरी कृती करणं, तर याच गोष्टी कुठल्याही प्रकारात म्हणजे वेगळ्या पद्धतीने जरी बोलल्या गेल्या आणि त्यात कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण झाली, ते चिथावणीखोर वाटलं, ते सत्ता उलथेल किंवा राजद्रोहाचा गुन्हा दाखवेल असं काही असलं तरीही त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
उल्लेख झाला.
त्यामुळे ते एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जी कामं आहेत किंवा मतदारसंघातील गोष्टी आहेत त्यावर बोलू शकतात. राजकीय भाष्य एकूणच या प्रकरणाला सोडून किंवा या जी कलमं आहेत त्यांना सोडून राजकीय भाष्य ते करू शकतील, पण या ज्या गोष्टी आहेत कलम म्हणजे जी त्यांच्यावर कलमं लागली त्यानुसार किंवा एकूणच उद्धव ठाकरे सरकार यावर ते बोलणं टाळतील, सध्या तरी हेच दिसतंय गुरु.
अर्थात. आणि रवी राणा आणि navneet rana यांच्या अडचणी काही संपताना दिसत नाहीयेत. म्हणजे एकीकडे आज ते जामीन मिळाल्यानंतर सुद्धा तुरुंगामध्ये आहेत ही एक गोष्ट, आणि दुसरीकडे आज ज्या वेळेला त्यांना जामीन मिळाला त्याच्यानंतर अगदी काही मिनिटांनीच मला वाटतं की BMC अधिकाऱ्यांचं पथक हे navneet rana आणि रवी राणा यांच्या खारमधल्या घरामध्ये पोहोचलेलं होतं. साधारणपणे 12 वाजताच्या सुमारास BMCचे अधिकारी हे navneet rana आणि रवी राणा यांच्या घरी पोहोचले आणि त्या संदर्भातली जी नोटीस आहे ती कालच किंवा याच्या आधीच BMCकडनं राणा यांच्या घरावरती चिकटवण्यात आली होती आणि त्यानंतर BMCचं पथक जे आहे ते तिथे पोहोचले. 9 ते 10 जणांचं हे BMCचं पथक होतं ज्यांनी आज राणा यांच्या घरी जाऊन त्यांच्या फ्लॅटची पाहणी केलेली आहे. खार परिसरामध्ये लावी नावाची इमारत आहे आणि या इमारतीच्या 8व्या मजल्यावरती रवी राणा यांचा एक फ्लॅट आहे. रवी राणा यांनी त्यांच्या घरामध्ये जो काही मंजूर आराखडा असतो त्याच्या व्यतिरिक्त किंवा त्याच्या पलीकडे जाऊन काही बांधकाम केलेलं आहे असा BMCला संशय, अशा तक्रारी ज्या आहेत त्या BMCकडे आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं BMCनं फक्त रवी राणा नाही तर इतर सुद्धा जे सदनिका धारक आहेत त्या इमारतीमधले त्यांना सुद्धा नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं आज रवी राणा यांच्या फ्लॅटमध्ये BMCच्या पथकानं पाहणी केल्याचं कळतंय. त्याच्यामुळे जो हा
ही कारवाई कॉमन झाल्यासारखी वाटते गुरु, की जेव्हा राणेंच्या बाबतीत घडलं, कंगना राणावतच्या बाबतीत घडलं, इव्हन सदावर्त्यांच्या बाबतीतही तेच घडलं, आता ह्या बाबतीतही तेच घडतंय की कुठेतरी कायदेशीर प्रक्रियेत अडकवणं किंवा कायदेशीर प्रक्रियेत एखाद्याला काय म्हणतात त्याला पकडणं,
हा सदावर्ते पकडणं आणि जितक्या बाजूला होऊ शकेल तितक्या बाजूनं घेरण्याचा प्रयत्न करणं.
घेरण्याचा प्रयत्न करणं, तर एकूणच हेच सध्या यातून दिसतंय.
म्हणजे हे जे BMCची नोटीस येणं हा जो प्रकार आहे ना त्याच्यावरनं अनेकांनी आक्षेप घेतलेला आहे. मला वाटतं पहिला आक्षेप RJ मलिष्कानं घेतला जेव्हा अळ्या आणि हे सगळं प्रकरण झालं होतं.
<laughs> हा,
मुंबई भरोसा नाही का मला वाटतं ते गाणं आलं होतं.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मग कंगना राणावतचं प्रकरण खूप गाजलं. तिच्या अनधिकृत बांधकामाचं पाडकाम जे आहे ऑफिसचं,
ऑफिसचं तिने तर खूप तेव्हा मोठा गोंधळ घातला होता.
हो, आणि ते सुद्धा खूप चर्चेत आलं होतं. तेव्हा सुद्धा तिने असा आरोप केला होता की ही कारवाई जी होती ती सूडबुद्धीनं होती आहे. त्याच्यानंतर कोणतं प्रकरण होतं अशा स्वरूपाचं?
राणेंच्या घराबाबतीत
राणेंच्या घराबाबतीत. राणेंचं जे जुहूमधलं घर आहे त्याच्या घराबाबतीत सुद्धा काही आक्षेप होते, अनधिकृत पद्धतीनं बांधकाम केल्याचे आक्षेप होते. BMCचं पथक तिथं सुद्धा गेलं होतं, तिथे सुद्धा जाऊन पाहणी करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे राणे सुद्धा या प्रकरणात चर्चेत आले. त्याच्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांचं हिंदमाताला जे घर आहे, परेलजवळ हिंदमाताला जे घर आहे तिथं सुद्धा अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं आहे, किंबहुना ते घरच अनधिकृत आहे असा दावा करण्यात आला, कारण जिम सेंटरच्या जागी ते घर बांधण्यात आलं आहे आणि त्याच्यामुळे त्या इमारतीला ओसी सुद्धा नाही आहे असं सगळं सांगण्यात आलं. त्याच्यामुळे सदावर्ते यांच्या घरावरती हातोडा पडणार का? जे राणावत राणे
RRR
triple R Ranaut Rane आणि सदावर्ते यांच्यासोबत झालं ते आता राणांसोबत होणार का? अशा चर्चा ज्या आहेत त्या आता पालिकेच्या या नोटीसनंतर आणि आज झालेल्या पाहणीनंतर सुरू झालेल्या आहेत. कारण navneet rana आणि रवी राणा यांनी एक प्रकारे मातोश्रीला जाऊन थेटपणे आव्हान दिलेलं होतं. त्यामुळे त्यांचा जो संघर्ष आहे तो फक्त महाविकास आघाडी सरकारशी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेशी एकत्रितपणे आहे अशातला भाग नाही, तर त्यांनी थेटपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख यांना चॅलेंज दिलं. मातोश्रीच्या बाहेर आम्ही येऊन हनुमान चालिसाचं पठण करू असं त्यांनी हट्टानं म्हटलं. शिवसैनिकांना त्यांनी अंगावरती घेतलं आणि त्याच्यानंतर जो काही राडा हा मुंबईमध्ये विशेषतः मांजरे आणि खार परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळाला तो पाहता राणा विरुद्ध सेना हा जो काही संघर्ष महाराष्ट्रानं अनुभवला तो इतक्या लवकर किंवा इतक्या सहजासहजी संपेल असं म्हणता येणार नाही. कारण राणांना जेव्हा जामीन मिळतोय त्याच वेळेला जेव्हा एखादं नवं प्रकरण हे बाहेर काढलं जात आहे त्याच्याविषयीची जी तपासणी आहे ती केली जाते, ती पाहता राणांना शिवसेनेशी पंगा घेणं हे इतक्या सहजासहजी काय म्हणूयात आपण त्यातनं सुटता येणार नाहीये कदाचित, असं या सगळ्यातनं आता वाटू लागलेलं आहे. आणि त्यात आता आजची रात्र सुद्धा या दोघांना तुरुंगात काढावी लागते.
ते पंगा घेतील असंही सध्या दिसत नाहीये, कारण की एकूणच त्यांची जे 10 दिवस त्यांच्यासोबत झालंय, तुरुंगात त्यांना काही दिवस काढावे लागलेत, त्यांना अटी घालून दिल्यात. आणि इथून मागची प्रकरणं बघ की अर्णब गोस्वामीचं प्रकरण झालं होतं, ते तुरुंगातून बाहेर आले, बाहेर येताना त्यांनी भरपूर गोंधळ केला, पण त्यानंतर ते शांत झाले. इवन सदावर्तेंच्या बाबतीतही तेच घडतंय की ते बाहेर आले, त्यांनीही आपल्यावर अन्याय झाला हेच सांगितलं, पण त्यानंतरही ते शांत झाले. त्यामुळे कुठेतरी कायदेशीर गोष्टींमध्ये एखादा व्यक्ती गेल्यानंतर त्याला कायदेशीर बाबीं माहिती होतात किंवा कायदेशीर बाबीत तो अडकू शकतो याची त्याला जाणीव असते. त्यामुळे कदाचित बाहेर आल्यानंतर किंवा एकूणच प्रकरण घडल्यानंतर जामीन मिळाल्यानंतर तो व्यक्ती त्या विषयावर आधी जितका आक्रमक होता तितका आक्रमक होत नाहीये. त्यामुळे राणांच्या बाबतीत पण तेच घडतं का ते पाहणं गुरु महत्त्वाचं असणार आहे.
अर्थात त्यामुळे आता राणा उद्या सुटल्यानंतर जेव्हा किरीट सोमय्या यांनी आता मेसेज केला आहे की राणा दाम्पत्याच्या घरी मी जाणार आहे, उद्या तुरुंगातून सुटताच मी navneet rana आणि रवी राणा यांची त्यांच्या खारमधल्या निवासस्थानी जाऊन भेट घेईन, असा मेसेज किरीट सोमय्या यांनी केला आहे. त्याच्यामुळे आता उद्या ते जात आहेत,
ही बातमी कन्फर्म आहे.
ही बातमी कन्फर्म आहे. उद्या ते जात आहेत ही बातमी कन्फर्म आहे. आणि त्यांनी एक प्रकारे navneet rana आणि रवी राणा यांच्या सुटकेनंतर इशारासुद्धा ठाकरे सरकारला दिलेला आहे.
नक्कीच गुरु, 23 तारखेपासून जे घडतंय म्हणजे
सोमय्यांची पहिली प्रतिक्रिया सुद्धा आहे. आपण तो जो व्हिडिओ आहे तो आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. सोमय्या काय म्हणालेत, कारण इथं सोमय्यांचा कारण सोमय्यांचा रोल जो आहे तो या सगळ्यामध्ये आता फार इंटरेस्टिंग असणार आहे.
पहिली प्रतिक्रिया.
कारण एकीकडे navneet rana आणि रवी राणा यांना बोलायचं नाहीये, किंबहुना कोर्टानं तशी अट घातलेली आहे.
तुझ्या माहितीसाठी एक गोष्ट सांगू, कमेंट्स येत आहेत फडणवीसांच्या नादाला लागून किंवा भाजपच्या नादाला लागून एकूणच राणा दाम्पत्यावर ही वेळ आली आहे, अशा आशयाच्या कमेंट्स अनेक वेळा आपल्या याच्या व्हिडिओवर आल्यात.
हां.
त्यामुळे आता सोमय्यांचं जाणं हे यांच्यासाठी फायदेशीर राहील का तोट्याचं राहील तो प्रश्न खूप मोठा आहे.
तो प्रश्न खूप मोठा आहे. सोमय्या काय म्हणाले ते एकदा ऐकूयात आपण, कारण सोमय्यांनी हे जे सगळं नाट्य रंगलं ना मुंबईमध्ये, त्या नाट्यामध्ये एक नवा ट्विस्ट आणला होता. म्हणजे एकीकडे राणा दाम्पत्य म्हणतंय की आम्हाला आमची गळचेपी होते, आम्हाला बोलू दिलं जात नाहीये, आम्हाला जे करायचं ते करू दिलं जात नाहीये, आणि दुसरीकडे सोमय्यांचं एक नवं काय म्हणूयात आपण, आता संजय राऊत त्याला नाटक म्हणाले, टोमॅटो सॉस आणि या सगळ्या गोष्टी आल्या, पण किरीट हल्ला झाला, पण सोमय्यांनी यामध्ये सगळ्यात उडी घेतल्यामुळे हे जे प्रकरण आहे ते एका वेगळ्या उंचीवरती गेलं.
त्यांच्यावर हल्ला झाला,
कारण किरीट सोमय्या या नावाभोवती महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबईमध्ये आधीच वलय आहे, ठाकरेंशी ते थेट पंगा घेतात, दिल्लीतही चर्चा होते.
दिल्लीतही चर्चा होते.
म्हणजे शिवसेनेच्या बऱ्याच नेत्यांना किरीट सोमय्या हे पुरून उरलेले आहेत. या काही अशी अतिशयोक्ती नाही.
बरोबर.
म्हणजे ठाकरेंचे PA Milind Narvekar यांच्या बंगल्यावरती त्यांनी कारवाई करायला भाग पाडली. ठाकरेंचे अत्यंत जवळचे आणि मंत्री अनिल परब यांच्या बंगल्यावरती किंवा यांच्या कथित बंगल्यावरती म्हणूया, मग ते बंगला नाकारतात पण त्यांच्यावरती कारवाई करायला त्यांनी
अनिल परब. थेट मातोश्रीवरही ते गेले की रश्मी ठाकरे यांच्या नावावर काही बंगले आहेत, तर तेही प्रकरण त्यांनी.
भाग पाडलं. हो, आणि आता आज सुद्धा ते अलिबागमध्ये गेले होते, तिथे त्यांनी काही ॲडव्होकेटशी भेट केलेली आहे, चर्चा केलेली आहे. आणि आता रश्मी ठाकरे यांच्या विरोधात ते काही नवा बॉम्ब फोडतात का हे पाहायचं. म्हणजे त्यांनी थेटपणे रश्मी ठाकरे यांचं नाव घेऊन पण आरोप केलेले आहेत किरीट सोमय्या यांनी. प्रताप सरनाईक यांच्यावरती सुद्धा किरीट सोमय्या यांनी आरोप केलेले आहेत. त्याच्यामुळे किरीट सोमय्या हे एक प्रकारे शिवसेनेला एकटे पुरून उरलेले आहेत. आणि आता असे किरीट सोमय्या जेव्हा राणा प्रकरणामध्ये एंट्री करतायत आणि सरकारला चॅलेंज देत आहेत तेव्हा ते नेमके काय म्हणतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. सोमय्या काय म्हणतात आपण ऐकूयात.
navneet rana, Ravi Rana जामीन मिळाला, स्वागत आहे. परंतु महाराष्ट्रात हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना राजद्रोह म्हणायचा या उद्धव ठाकरे यांच्या माफिया सरकारला याची किंमत चुकवावी लागणार. navneet rana, Ravi Rana जामीन मिळाला, स्वागत आहे. परंतु महाराष्ट्रात हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना राजद्रोह म्हणायचा या उद्धव ठाकरे यांच्या माफिया सरकारला याची किंमत चुकवावी लागणार.
किरीट सोमय्या म्हणतात की उद्धव ठाकरे यांना किंमत चुकवावी लागणार, हिशेब द्यावा लागणार असं किरीट सोमय्या म्हणतात. त्यामुळे आता रवी राणा आणि navneet rana जे अपक्ष आमदार आणि खासदार आहेत त्यांच्यासाठी भाजपचे नेते पुढे आलेले आहेत आणि म्हणतात की किंमत चुकवावी लागणार. त्यामुळे आता राणा दाम्पत्याच्या पाठीशी भाजप उभी राहून शिवसेनेला टार्गेट करणार का? राणांची बोलती बंद झालेली आहे या सगळ्या जामिनानंतर, त्यामुळे राणांच्या वतीनं आता हा जो संघर्ष आहे तो सोमय्या किंवा भाजप पुढे नेणार का, हा इथं खरं तर कळीचा मुद्दा आहे अश्विन. आणि हां हां
नाही नाही, तेच होऊ शकतं. जसं गुरु बोलतोय की हा मुद्दा जर या दोघांना पुढे नेता आला नाही तरी भाजपकडून हा मुद्दा पुढे नेण्यासाठीच तर ही भेट नाही ना, हा देखील मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म
जर ह्या भेटीत असं काहीसं घडलं किंवा एकूणच सध्याचं राजकारण बघता ते हिंदुत्वाभोवती किंवा हनुमान चालीसा किंवा एकूणच गोष्टींभोवती फिरतंय.
हम्म हम्म
न्यायालयाने आज निकालही दिलाय की 2 आठवड्यात कुठेतरी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करा.
हम्म
त्यामुळे जर एकूणच घडामोडी पाहता जर निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करावा लागला आणि सध्याचं वातावरण, तर हे वातावरण पेटत ठेवणं किंवा हे वातावरण सुरू ठेवणं हे कुठेतरी मनसे भाजप यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर त्यातूनच हा मुद्दा जर भाजप जरी स्वतः खूप उचलत नसलं तरी राणांच्या माध्यमातून हा मुद्दा उचलला जाऊ शकतो. तर हा प्रकार घडू शकतो. उद्या किरीट सोमय्या भेट घेतील, त्यानंतर ते पत्रकार परिषद घेतील, यात काही वादच नाहीये. तर त्यानंतर ते काही बोलतील त्यानुसार पुढच्या गोष्टी नक्कीच गुरु समोर येतील.
अर्थात त्यामुळे बातम्या काही कमी होणार नाही आहेत, बातम्या या असणार आहेत कायम. आजची न्यूज घेऊन आपण आज navneet rana आणि ravi rana यांच्याविषयी बोललो. उद्या कदाचित नव्या व्यक्ती असतील ज्यांच्याविषयीची बातम्या आपण डिस्कस करण्यासाठी येऊ. आजची न्यूज हा आपला कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता असतो. तुम्हाला तो कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमधनं नक्की सांगा. त्याचबरोबर लोकमतचं यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जर का तुम्ही आम्हाला फेसबुकवर बघत असाल तर आपलं फेसबुकचं पेज हे लाईक आणि फॉलो करा आणि सोबतच तुमच्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये लिहू शकताय, कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय, तुमच्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका आणि पोलमध्ये तुमचं मतसुद्धा नक्की नोंदवा. धन्यवाद. आपण आत्ताच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये सध्या इथेच थांबतो.
धन्यवाद.